तर नमस्कार मंडळी, आपण चाललो आता मासं पकडायला. तेवढ्यात हा बघा साप दिसला आपल्याला. तर हा साप कोणता आहे नक्की कमेंटमध्ये तुम्ही सांगा मला. हा बघा केवढा मोठा आहे बघा. अचानक दिसला पायाखाली.
नमस्कार मंडळी, कोकणकर शाहिद या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. पुन्हा एकदा आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. आत्ता आपण आलोय साठीवर. हे बघा, आता साठीवर आलोय. आपल्यासोबत हा आहे संत्यादा, परत पराग आहे आणि सैफ आहे. बघूया काय भेटलंय त्यांना. हे बघा, परत दाखव असं.
मळी आहे, टिक्कू मासा आहे.
हे बघा,
मी तर चिंगलो शोधतो.
हे ती वाम दाखव, मगाशी भेटले आपल्याला.
फोटो काढते. ठेव ना असं पाण्यात ठेव ना,
हो, मोठी वाम भेटली आपल्याला, दाखवतो बघा.
पा- पाण्यात ठेव ना.
हे बघा, खाली ठेव, खाली दाखव. मोठी वाम आहे.
ही बघा, ही दुसरी वांब आहे.
आणि मासं दाखव.
माशाच्यात नाही आहे माझ्या पिशवीत.
हे असे दोन मासे.
थोडंफार मास, थोडंफार मासं. वाम बघा केवढी मोठी.
ह्याच्याकडे दाखव, ह्याच्याकडे दाखव.
कोण आहे?
ये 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 दुसरी वांब.
हे बघा, बुलबुडीत असते वाम.
थांब ना. आई सवाल बोलू. ये है वाव.
हे बघा, हे बघा केवढी मोठी वाम भेटले बघा. यानं मारला नाही ती वाम.
ह्या वांबन ही वांब बांधली आहे. ह्या वांबन
मंडळी आपल्याला थोडंसं मासं भेटले.
शंभर वेळा मला सांगतो बा.
पुन्हा एकदा आपण साठी खोलणार आहे परत.
अरे चला.
ते बघ, हे बघ शेंगाली बघ, हे बघ, हे बघ, हिला हिला पकड.
कान कुठे पकडलीत ना दोघांनी, दांडक्यानं मारलेली, तिथनं बाहेर पडली.
पराग पराग हिला पकड. तो तरी भेटतोय का बघा याला बघा. हे ता ह्या पण नाही भेटत आहे बारका. आणि वाम कशी पकडणार आता मगाशी.
दाखवतो कुठे?
हे बघ, हे बघ, असं फालतोय रे करून मासं पकडतोय.
एका डॉकऱ्याला दुसरा डॉकऱ्या भेटत नाही.
आता आपण खोलणार आहे, नंतर बघूया काय भेटतंय. एका तासानं आम्ही बंद करतो परत.
एका तासानंतर ओपन करत कर.
इथं ह्या असं ह्या प्रकारे आपले फांद्या बिंद्या आहेत ना, झाले बिले टाळे बिले आहेत ते असं टाकून ठेवायचं.
काय
म्हणजे कसं मासा आला की ना ह्याच्या खाली लपून असतो, म्हणजे कुठं बाहेर जायत नाही, परत रिटर्न जायत नाही.
लपून बसतो.
बघा ह्या प्रकारे टाळे ठेवले जाते. त्या तो टाक. हे बघा,
इथं टाकू ना.
हां, अशा प्रकारे. आणि मगाशी वाम होती ती इथून आली बघा.
इथे लपतो.
इथं लागते ह्या खड्ड्या भेट.
शाहू
हम्म तर मंडळी याला मोडणे म्हणतात बघा.
एकदम कोपऱ्यात कुठे बघा दादा काढू.
हा प्रकारे मोडणे असते. बंद केलेलं आहे.
एक अंडे पण मस्त पैकी
खाली याच्यात दाखव काय आहे.
वाम आहे ना बारकी, ते गेले खाली.
आहे थोडंफार आहे,
हा
ते बंद कर पाहिजे.
हे हे त्याच्या तोंडावर दाब, हे त्याच्या तोंडावर दाब.
पराग पराग इथं आहे बघ शेंगाली.
हम्म कुठं
ही शेंगाली बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ,
कुठं?
परत हे दाब आता त्याच्या तोंडावर.
ही खाली पकड पकड, हातान पकड की तिथं
तिथं मोठं दगड ना रेवा टाकूया त्याचे मोठ्या दगड.
सोडू नकोस, पकड.
ह्या सगळा रेवा तिकडे
दाखव.
आता मोठा दगड लावायचा.
येस गाईस,
हम्म ओके, हाय चांगले. इथे एक अजून एक आहे बघ.
एक मिनिट दादा, ठीक आहे.
हा काय
म्हणजे इथं शेंगाले भेटली का?
दादा दगड उचल.
मोठी शेंगडी
उठ उठ का
हे हातान पकडला मी आवा.
दाखव.
नको नको, ही करते.
हम्म
ठीक आहे, ठीक आहे दादा, पिशवी
आईच्या गावात
परत पाणी पडली.
सांगा सांगा, उठ उठ उठ.
मार साले को.
तू काय हाय काय पण अगोदर बोल.
ह्याच्यात काय आहे काय बघ. इथं बघ
होत नाही. अशा प्रकारे आपण
तू चालले हे रे काय
हाय ना तुला पकडलाय
डोक्या.
शेंगाले. ती बघ, ती बघ, डोकऱ्या बघ. म्हणजे हा प्रकारे एक वाटा झाला
अरे आबोक आबोक आबोक
आपट त्याला
बघा. शेंगा बिंगा आहेत.
कुठे गेला?
गेला.
आणि हा आणि एक आम्हाला एक वाम भेटले.
आई जावला एवढ्याच.
दाखव रे, ह्याच्यात ठेव माझ्या. हे बघा, हे एक वाम भेटले.
चल.
ह्या प्रकारे मोडणी असते तो ते एक आहे आणि एक आणि हे तीन असे आहेत, पण आम्ही दोनच आता वापरलेले आहेत. आणि ही असे साठे हे बघा. अरे
लावलं.
वरती मासा आहे का बघूया. फरक पागरे घे. मंडळी आता आपण चाललोय घरी. मंडळी आपण आता चाललोय घरी. भेटू पुढच्या एक ब्लॉगमध्ये. Bye bye. नवीन कोण असलं तर कोकणकर शाहिद या यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक सबस्क्राईब करत राहा. नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला येतच राहील. तो आपण पुढच्या ब्लॉगमध्ये एक नवीन व्हिडिओ घेऊन येईल लवकरच.
एक दहा मिनिटात.
मंडळी आपण आता चाललोय घरात. तुम्हाला दाखवतो किती मासा भेटलाय साठेवर.